वरची Pragya Singh Thakur उमेदवारी अर्ज भरतायत. Pragya Singh Thakur त्याच आहेत की ज्यांनी शहीद हेमंत करकरे त्यांच्या शहीदाबद्दल हौतात्म्याचा अपमान केला होता. भाजपनं आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत आज भोपाळमधनं त्यांचं नामांकन अर्ज भरण्यासाठी प्रज्ञा ठाकूर निघालेले आहेत. शहीदांचा अपमान करणाऱ्या प्रज्ञा ठाकूरांचा रोड शो बघा भोपाळमध्ये जोरदार ताकद भाजपनं लावलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा भाजप अमित शाह असतील, या सर्वच भाजपच्या मोठ्या नेत्यांनी प्रज्ञा ठाकूर यांच्या वक्तव्याचं समर्थन केलं होतं. मात्र या सगळ्या संदर्भात निवडणूक आयोगानं त्यांच्याकडनं म्हणणं मागितलं होतं. दुसऱ्या दिवशी माफी मागितली, पण आपल्या भूमिकेवर ठाम ठेवत भाजपनंही त्यांच्या हिंदुत्वाबद्दल सर्टिफिकेट देत त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केलेला आहे. शहिदांचा अपमान करणाऱ्या Pragya Singh Thakur हा नामांकन भरतानासाठी जोरदार रोड शो करत शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. प्रज्ञा ठाकूर या भोपाळमधून आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. दिग्विजय सिंग यांच्या विरोधातली लढत असणार आहेत. काँग्रेसचे दिग्विजय सिंग यांच्या विरोधात ही लढत आणि आता Pragya Singh Thakur जोरदार शक्ती प्रदर्शन करत हिंदुत्वाचा नारा देत भाजपचा हिंदुत्वाचं कार्ड खेळवत आता नामांकन अर्ज भरण्यासाठी निघालेले आहेत. भोपाळमधली रोड शोची आपण ही दृश्य पाहतोय. Pragya Singh Thakur हे नाव काही दिवसापूर्वी सुटल्यानंतर पुन्हा एकदा त्यांच्या उमेदवारीवरनं आणि हेमंत करकरे यांच्या बद्दल केलेल्या वक्तव्यानंतर चर्चेत आलं होतं. मात्र आता पुन्हा एकदा भाजपनं त्यांच्या वक्तव्यावर त्यांची पाठराखण करत त्यांचं समर्थन केलेलं आहे. थेट दृश्य आपण पाहतोय, भाजपनं जबरदस्त शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. दरम्यान या क्षणाची आणखीन एक मोठी बातमी येते. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार समितीनं निवडणूक आयोगाला आपलं म्हणणं दिलंय की या सगळ्या संदर्भात Pragya Singh Thakur आणि आपला याच्या संदर्भात आपली कुठलीही हरकत नाहीये, त्यामुळे आपली आडकाठी देखील असणार नाहीये, अशा पद्धतीची थेट भूमिका या सगळ्यावर या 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 सगळ्यावर अनेक संघटनांकडनं Pragya Singh Thakur यांच्या उमेदवारीवर निवडणूक आयोगाकडे अनेक मोठमोठ्या राष्ट्रातल्या नेत्यांनी ही हरकत नोंदवली होती. मात्र एनआयएच्या रिपोर्टनुसार, एनआयएनं दिलेल्या स्पष्टीकरणानुसार एनआयएची या सगळ्या प्रकरणात आडकाठी आता असणार नाहीये, त्यामुळे त्यांचा उमेदवारी अर्ज भरण्याचा मार्ग मोकळा झालाय आणि म्हणून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येत आहे. दरम्यान काही दिवसापूर्वी शहीद हेमंत करकरे यांचा अपमान केला होता, वादग्रस्त वक्तव्य केलं होतं, त्याच्यावर देशभरातनं चौबाजूनं टीका टिप्पणी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी माफी मागितली, पण नंतर लगेचच त्याची सारवासारव करत त्यांच्या पाठीशी भाजपचे मोठे नेते उभे राहिले आणि Pragya Singh Thakur हे आपल्या भूमिकेवर ठाम राहिले आणि आज भाजपकडनं दिग्विजय सिंह यांच्या विरोधात प्रज्ञा ठाकूर अर्ज भरतायत.
Pragya Singh Thakur संत है, साध्वी प्रज्ञा सिंह ठाकुर संत है। आपकी बहन, आप हम सबकी साध्वी दीदी साध्वी प्रज्ञा सिंह जी ठाकुर।
Pragya Singh Thakur संत है, इस बार काँग्रेस का अंत है अशा शब्दात घोषणा देत भाजपनं जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू केलेलं आहे. दरम्यान एनआयएनं दिलेली क्लीन चिट असेल, भाजपनं दिलेलं समर्थन असेल आणि हिंदुत्ववादी कार्ड असेल, यामुळे या मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.